नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संक्रांत जवळ येते व तीळ व गुळाची ही रेसिपी झाली नाही असं होणार नाही. करायची म्हटलं तर थोडं अवघड वाटतं, पण आज मात्र आपण एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ आपण पॉलिश अनपॉलिश्ड कोणतेही तीळ घेऊ शकते. तर त्यासोबत इथे मी एक वाटी गूळसुद्धा घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही अगदी समप्रमाणात आहेत. आता यानंतर तर इथे एक कुकर घ्यायचा. तर आज आपण कुकर वापरून अतिशय सोप्या पद्धतीने व झटपट अशी ही रेसिपी बनवणार आहोत. आता कुकरमध्ये थोडं पाणी ओतायचं. तर इथे मी दीड ग्लास पाणी ओतलंय. आता एका छोट्या पातेल्यामध्ये गूळ ओतून मी हे पातेलं या कुकरमध्ये ठेवते व आता यामध्ये पाणी पडू नये म्हणून यावरती झाकणसुद्धा ठेवायचं. आता कुकरला टोपण लावून याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर कुकर आपण गॅसवर ठेवूया. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर हे जे एक वाटी तीळ आहे ते सुद्धा आपण भाजून घेऊयात. तर इकडे कुकर मी ठेवलेला आहे आणि दुसरीकडे आता ही कढई ठेवूया. तर कुकर ठेवलेला आहे त्या गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे व दुसरीकडे आता या कढईमध्ये आपण तीळ भाजून घेऊयात. तर हे अनपॉलिश्ड तीळ आहेत, म्हणजे गावठी तीळ म्हणतात ना ते आहेत. तर पॉलिश केलेले तीळ एकदम पांढरे शुभ्र असतात आणि हे जे अनपॉलिश असतात ते थोडेसे काळपट असतात. तर तीळ आपल्याला इथे एकदम मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. आता हे पहा, तीळ भाजत आलेले आहेत आणि ते एकदम सुटसुटीत होतात. म्हणजे भाजल्यानंतर कढईत टाकले ना तर त्यांचा आवाज थोडासा वेगळा येतो व भाजलेले तीळ चांगले फुलतात. तर हे पहा, अगदी टम्म फुगतात, त्यांचा कलरही थोडासा बदलतो. तर हे पहा, मी छान असे खरपूस इथे तीळ भाजून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करायचा व कढईतले हे तीळ एका प्लेटमध्ये काढायचे. तर हे पहा, तर अगदी छान असे तीळ भाजून घ्यायचे, त्यामुळे काय होतं अगदी लाडू छान असे तयार होतात. तर हे पहा, अगदी खरपूस भाजलेले आहेत व तीळ छान फुललेले सुद्धा आहेत. आता यानंतर काय करायचं, यातले थोडेसे तीळ बाजूला करायचे. तर निम्म्यापेक्षा जास्त तीळ मी एका साईडला केलेले आहेत आणि अगदी थोडेसे तीळ एका साईडला केलेले आहेत, म्हणजे फक्त पाव भाग तीळ बाजूला ठेवायचे व बाकीचे सर्व तीळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. तर खूप बारीक नाही करायचं. तर इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि हे पहा, अगदी रवाळ आपल्याला वाटायचं आहे. तर मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटायचं, म्हणजे असं रवाळ हे तयार होतं, असं भुसभुशीत झालं पाहिजे. जर मिक्सर एकसारखा फिरवला तर हे तेल सोडतं आणि थोडंसं चिकट होतं. तर आपल्याला हे तीळ असे भुसभुशीत आणि रवाळ हवेत. आता यानंतर हे तीळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये, म्हणजे मी इथे बाउल घेतलेला आहे, तर यामध्ये काढूयात. तर हे पहा, अगदी छान असे हे तीळ बारीक झालेले आहेत. आता यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची व यामध्ये ती चांगली मिक्स करून घ्यायची.
तर वेलची पावडरचा स्वाद खूपच छान येतो म्हणून वेलची पावडर घातलेली आहे. जर आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आता हे आपण थोडंसं बाजूला ठेवून देऊया व यानंतर आता कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. वाफ गेल्यानंतर हे कुकरचं टोपण उघडूया आणि पाहूया गूळ कसा तयार झालेला आहे. तर प्लेटवर पाहू शकताय थोडंसं पाणी पडलेलं आहे, म्हणूनच आपण यावरती झाकण ठेवलं होतं की हे पाणी गुळामध्ये मिक्स होऊ नये. तर आता हे पातेलं कुकरमधून बाहेर काढून घ्यायचं व आता यावरची प्लेट काढून पाहूया. तर हे पहा, कुकरमध्ये ठेवताना पातेल्यामध्ये गुळाचे खडे होते आणि आता पहा गूळ किती छान असा वितळला गेलेला आहे आणि खूप छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर कुकरच्या इथे तीन ते चार शिट्ट्या द्याव्याच लागतात तरच हा गूळ चांगला वितळला जातो. तर हे पहा, अगदी परफेक्ट असा हा गूळ इथे वितळला गेलेला आहे. आता यानंतर यामध्ये चमचाभर तूप घालायचं. तूप घातल्यामुळे याची चवसुद्धा छान होते, शिवाय याला एक छान चकाकी येते. तर तूप यामध्ये चांगलं मिक्स करायचं. तर इथे हे गुळाचं मिश्रण गरमच आहे त्यामुळे तूप इथे पटकन मिक्स होतं. आता यानंतर मिक्सरला बारीक केलेले तीळ इथे घ्यायचे व कुकरला वितळून घेतलेला गूळ यामध्ये घालायचा व यानंतर हे तीळ व गूळ एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इथे गूळ गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याने यामध्ये मिक्स करायचा व या बारीक केलेल्या तिळामध्ये थोडा मिक्स झाला की मग हा गूळ थोडासा कोमट होतो व यानंतर मग तो हाताने मिक्स करून घेतला तरीही चालेल. तर आता हे मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गूळ या तिळामध्ये जर चांगला मिक्स झाला तरच लाडू छान वळतात. त्यामुळे अगदी एकजीव होईपर्यंत गूळ आणि तीळ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर जे तीळ आपण बाजूला काढून ठेवले होते ते यामध्ये मिक्स करायचे. गुळाचा पाक करायचा म्हटलं तर पाक कधी कधी कच्चा होतो किंवा कधी कधी खूपच पुढे जातो, त्यामुळे आपले लाडू नक्कीच बिघडतात. पण इथे मात्र त्याचं काहीच टेन्शन नाही आहे. कुकरला शिट्ट्या देऊन घेतल्यामुळं गूळ चांगला वितळवला गेलेला आहे आणि तो यामध्ये फक्त आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. पाकातले लाडू करायचं म्हटलं तर थोडंसं अवघड वाटतं, पण हे लाडू मात्र अगदी सहज वळले जातात. तर आता हे मिश्रण पाहू शकतोय थोडंसं चिकट झालेलं आहे. तर याचा एक गोळा बनतो का पाहायचा. तर हे पहा, असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि याचा छान असा गोळा बनलेला आहे. तर आपण याचा आता लाडू वळून घेऊया. तर बघू शकता एका हाताने अगदी सहज हा लाडू वळला जातोय. तर हे पहा, तर खूप छान असे लाडू तयार होतात. आता यानंतर दोन्ही हातामध्ये घेऊन याला व्यवस्थित असा गोल आकार द्यायचा किंवा एका हाताने जमत असेल तर आपण एका हातानेच करू शकतो. तर हे पहा, यानंतर असा हातावर थोडासा घोळवून घ्यायचा म्हणजे याला शाईनसुद्धा चांगली येते. तर हे पहा, काय मस्त लाडू इथे तयार झालेला आहे. वाव, आहे ना अगदी गोल गरगरीत तिळाचा लाडू छानच इथे तयार झालेला आहे.
तर आता आपण हा लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देऊया व आता आपण इथे दुसरा लाडू तयार करायला घेऊया. तर हे मिश्रण अगदी छानच इथे तयार झालेले आहेत. लाडू अगदी सहज वळले जात आहेत आणि अजिबात हाताला चटका वगैरे लागत नाही. तर हे पहा, एका हाताने सुद्धा लाडू किती छान वळला जातोय. आता याला आपण छान असा गोल आकार देऊया आणि पटापट असे हे लाडू इथे तयार होतात. तर हे पहा, दुसरा लाडू सुद्धा तयार झालेला आहे आणि बघू शकताय किती मस्त असे लाडू हे तयार होतात. तर आता हा सुद्धा आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात व उरलेल्या मिश्रणाचे आपण असे सर्व लाडू बनवून घेऊयात. तर आता मी इथे लाडू बनवलेले आहेत आणि हे सर्वात शेवटी राहिलेलं मिश्रण पहा, अगदी थंड झालेलं आहे, पण याचा सुद्धा अगदी छान लाडू वळतोय. तर अगदीच कमी मिश्रण राहिलेलं आहे, पण याचा आपण एकदम छोटासा असा लाडू बनवून घेऊयात. तर हे पहा, जर मिश्रण आपल्याला खूपच कोरडं वाटलं की अगदी लाडू वळतच नाहीये तर थोडंसं गरम केलं तरी चालेल, पण इथे त्याची काहीच गरज वाटत नाही. पाकाचे लाडू करताना एकतर ते खूपच गरम असताना बनवावे लागतात, हाताला चटका बसतो व शेवटचं जेव्हा मिश्रण राहतं ना तेव्हा ते सुद्धा गरमच असावं लागतं, नाहीतर ते आपल्याला परत गरम करावं लागतं. पण इथे मात्र तसं नाही, अगदी हे थोडंसं राहिलेल्या मिश्रणाचा सुद्धा पहा किती मस्त इथे लाडू तयार झालेला आहे, अगदी छोटा लाडू बनलेला आहे. तर बघू शकता इथे सर्व लाडू आपले बनवून तयार आहेत आणि अगदी खूप छोटे नाहीत आणि खूप मोठे नाहीत, मीडियम साईजचे लाडू बनवलेले आहेत व हा शेवटचा एकदम छोटूसा लाडू. तर एक वाटी तीळ आणि एक वाटी गुळापासून इथे सतरा मीडियम साईजचे लाडू तयार झालेले आहेत. आणि लाडू पहा काय मस्त लाडू इथे तयार झालेले आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे मस्त हे लाडू तयार होतात. बनवायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही आणि अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत कोणीही खाऊ शकतं. व आपण यामध्ये साखरेचा अजिबात वापर केलेला नाही, म्हणजे शुगर फ्री आहेत, त्यामुळे ते हेल्दी आहेत, म्हणजे पौष्टिक आहेत. तर आता यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे समजेल कसा तयार झालेला आहे. तर हे पहा, वाव, अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू इथे तयार झालेले आहेत. तर बघू शकता, हे पहा, अगदी पेढ्यासारखे लाडू इथे तयार आहेत, हो ना. तर खूप छान असे हे लाडू बनतात आणि चवीला तर खूपच मस्त आहेत. तुम्ही एकदा नक्की करून पहा. कोणीही बनवू शकेल इतकीही सोपी पद्धत आहे. शिवाय बनवायला वेळ सुद्धा कमी लागतो, अगदी पटकन बनतात, कमी साहित्यात बनतात. फक्त तीन साहित्यात हे लाडू तयार होतात किंवा अगदी दोन साहित्य वापरून सुद्धा हे लाडू तयार होतात आणि तितकेच ते टेस्टी सुद्धा आहेत. घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळे हट्टाने मागून खातील. तर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.